नमस्कार, mazi yojanaमध्ये मी रुचिता आपले स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता लवकरच तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. केंद्र सरकारच्या PM किसान योजनेचा हप्ता जमा झाल्यानंतर आता राज्य सरकारच्या या योजनेच्या हप्त्याची प्रतीक्षा संपली आहे. PM किसान योजनेचा हप्ता आल्यानंतर साधारणतः 9 ते 10 दिवसांनी नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होतो. त्यानुसार ऑगस्ट महिन्याच्या अखेरीस किंवा बैलपोळा सणाच्या आसपास हा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. मात्र सरकारने अजून निश्चित तारीख सांगितलेली नाही. प्रशासकीय प्रक्रिया सुरू झाली असून लवकरच याबद्दल अधिकृत घोषणा केली जाणार आहे. जे शेतकरी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेसाठी पात्र आहेत त्यांनाच नमो शेतकरी योजनेचा सुद्धा लाभ मिळतो. या योजनेत प्रत्येक हप्त्याला रुपये 2000 दिले जातात. त्यामुळे PM किसानचे रुपये 6000 आणि नमो शेतकरी योजनेचे रुपये 6000 असे मिळून शेतकऱ्यांना वर्षाला एकूण 12,000ची आर्थिक मदत मिळते. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना बंद झाल्याच्या अफवा सध्या सोशल मीडियावर पसरवल्या जात आहेत, पण या अफवांमध्ये कोणतेही तथ्य नाही. ही योजना बंद झालेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी कोणत्याही चुकीच्या माहितीवर विश्वास ठेवू नये. ज्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी आपली बँक खाती आधार कार्डशी लिंक करणं आणि eKYC प्रक्रिया पूर्ण करणे बंधनकारक आहे. ज्यांनी हे काम केले नाहीये त्यांनी ते त्वरित पूर्ण करावे, जेणेकरून त्यांना हप्ता मिळण्यास कोणतीही अडचण येणार नाही. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी mazi yojana चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार, पुन्हा भेटूया.